लय उद्या अडकली.
2,500 रुपये कांदे. तुझ्याकडे नाही, पण मग ते नाही जमत
हा, एवढं मार्केट तुम्ही कधी कधी येतलंय का?
दादा नमस्कार. आज काय भाव झालेला आहे कांद्याची?
500 रुपये, 500 रुपये.
500 रुपये कांदा.
भाव वाढले आईचा मुडी त्याची.
जरा बरं आहे.
350 ते 330.
ठीक. 330 रुपये कॅरेट.
न मागे.
330.
मी देतो ना.
काय भाव दादा? किती?
250.
250 फक्त. अरे यार, काहून हो स्वस्त देत आहे?
मावशी, माझा माल आहे.
स्वस्त देत आहे. आज ऑफर आहे का? ऑफर आहे का आज?
ऑफर आहे, ऑफर आहे, दिवाळी ऑफर, बंपर.
कोणती व्हेरायटी आहे?
225.
225, 250 रुपये कॅरेट. काय तर नाही. 4450ला 9 कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा? शाईन. व्हेरायटी माहिती नाही का? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
काय नाही सांगता येणार भाऊ. केनके ना केनके.
750ला 2 कॅरेट. थोडं बदला आहे का हो? माझं नाही का? दोडक्याचे बाजारभाव झालेले आहेत 300 ते 700 रुपये कॅरेट, 13 किलो वजन. 3150ला 8 कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती आहे? तुमचं नाही का? शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत 350 ते 450 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. लाल वांग्याचे बाजारभाव 120 ते 250 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. गावठी वांगे 120 ते 250 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. दुधी भोपळा 120 ते 300 रुपये कॅरेट, याच्यामध्ये 18 नग असतात.
गॅरन भरता 120 ते 250 रुपये कॅरेट. लांबडी वांगे 120 ते 170 रुपये कॅरेट.